अ, त्या साही जणींचं म्हणजे एकमेकींशी जरी त्या बोलत असल्या तरीसुद्धा मनामध्ये कुठेतरी काहीतरी एक अ, किल्मिष ठेवून सगळ्या जणी वावरतायत सुरुवातीला. अ, आणि एक निमित्त ठरतंय अ, ह्या स्पर्धेचं आणि त्या कशा एकमेकींना सपोर्ट करून अ, एकमेकींच्या अ, आयुष्यामध्ये त्यांना पुढे जायला मदत करतात. अ, मला वाटतं ही स्टोरी असल्यामुळे थोडासा फील गुड आहे सिनेमा, नाही असं नाही, पण तरीसुद्धा ते फार महत्त्वाचं आहे. म्हणजे सिनेमा झाल्यानंतर बऱ्याच जणींनी आम्हाला असं सांगितलं की अरे, मी फिल्म पाहून आले ना आणि पहिल्यांदा फोन केला असेल तर तो माझ्या अनेक वर्ष मी जिच्याशी बोलले नव्हते ते माझ्या बहिणीला फोन केला. ते अनेक वर्ष म्हणजे असं अं, समजा काही एखादा सिनेमा देत असेल तर मग अ, मला वाटतं एकतर मराठी प्रेक्षकांना वेगवेगळ्या अ, वेगवेगळे विषय हे पाहायला आवडतात. अ, त्या त्याच धाटणीचे जे फिल्म्स असतात ते समजा नाही दिले तरीसुद्धा, त्यामुळे ह्याच्यामध्ये कोणी हिरो नाही, खलनायक नाही, खलनायक ह्याच खलनायक, ह्याच हिरोईन्स आणि ह्याच सगळ्या जणी सहा जणी होत्या आणि सगळ्या वयाच्या, म्हणजे अगदी पंचेचाळीसपासनं ते पासष्टपर्यंत सगळ्या वयाच्या त्या बहिणी आहेत. त्यामुळे मला वाटतं एक मोठ्या अ, बायकांच्या एका ग्रुपला अ, ते जास्त आयडेंटिफाय झाल्या होत्या. म्हणजे प्रत्येकीने कोणाची तरी कोणाची तरी स्टोरी ही त्या कॅरेक्टरची स्टोरी होती. त्यामुळे मला वाटतं ते जास्त अपील झालं.
रोहिणी, ते एक शेवटचा प्रश्न. तुम्ही ऑस्करवारी करून आलेला आहात आणि कन्व्हेन्शन तुमची फिल्म ऑस्करवारी करून आली आणि एक कन्व्हेन्शनल हिरोईन, एक कन्व्हेन्शनल जी स्टोरी असते ते सगळे आता ह्या दोन हजार म्हणजे पोस्ट करोना मोडीत निघाल्यात.
हां.
तुम्ही एक म्हणजे तुम्ही एक चित्रपटाच्या प्रेक्षक देखील आहात, तर काय सांगाल या ऑब्झर्वेशनबद्दल?
नाही, मला वाटतं अ, करोनामध्ये मला वाटतं लोकांना खूप विचार करायला संधी मिळाली. अं, वेगळ्या तऱ्हेने अ, जीवनाकडे बघण्याची एक दृष्टी मिळाली. त्यामुळे मला वाटतं असं असेल की टिपिकल हिरो हिरोईन ते आता मोडीत गेल्यासारखे झालेले आहेत. असं असं नाही, अगदीच मोडीत काही गेलेले नाही आहेत, ते पण आवडतंय लोकांना. परंतु समजा कुठला तरी वेगळा विषय अ, लोकांना मिळाला तर तो हवाच असतो. आणि मला वाटतं इतर कुठल्याही अ, भाषेतल्या सिनेमापेक्षा मराठी ते जास्त तुम्हाला देतं.
Thank you so much.